नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपण किचनमध्ये बनवणार आहोत कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी नाही, अळूवडी. दिसायला जरी ही कोथिंबीर वडी वाटत असली तर ही आहे आंबट गोड तिखट एक वेगळ्या पद्धतीने बनवलेली खमंग कुरकुरीत अशी अळूवडी. अळूवडी बनवायचं म्हणलं की खूप मोठी प्रोसेस करावी लागते, पण शॉर्टकटमध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने ही अळूवडी बनवली तर अगदी तितकीच खमंग कुरकुरीत ही अळूवडी तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी मी दहा रुपयाची दहा पानं ही मार्केटमधून आणलेली आहेत. आता सध्या मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात तुम्हाला अळूची पानं पाहायला मिळतील आणि ही खूप स्वस्त मिळतात. इथे मी दहा रुपयाची दहा पानं आणलेली आहेत. तर आता ही पानं आपण देठापासून वेगळी करून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला देठापासून ही वेगळी पानं करून घ्यायची आहेत. अळूवडी बनवत असताना खूप जास्त पसारा होतो, पण ही पद्धत जर वापरली तर पसारासुद्धा होणार नाही, किचन ओटासुद्धा अगदी सुटसुटीत राहील. आता इथे मी देठापासून पानं वेगळी करून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे एका मोठ्या भांड्यामध्ये ही पानं आपल्याला ठेवायची आहेत. त्यामुळे या पानावरती जी माती असेल, जी घाण असेल ती आपल्याला अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेता येते. तुम्ही इथे बघू शकता पानावरती अशा प्रकारे माती लागलेली आहे, त्यामुळे पानं आपल्याला ही अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुम्ही डायरेक्ट नळावर नळाखाली धुवून घेऊ शकता किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये हे पानं घालून त्यावरती पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊ शकता. तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता. तर अशा प्रकारे यावरती पाणी घालून आपल्याला ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. खूप जास्त प्रमाणात यावरती माती पाहायला मिळते, पण काही ठिकाणी ही पानं तुम्हाला अगदी स्वच्छ धुतलेली मार्केटमध्ये मिळते. आता आपण ही पानं एक एक करून स्वच्छ अशा प्रकारे धुवून घेऊया. या पानावरील शिरा खूप जाडसर असतील तर काढून घ्यायच्या, जाडसर नसतील तर नाही काढल्या तरी चालतील. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पानं एक एक करून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही ही पानं एखाद्या सुती कापडावरती सुद्धा पाण्यातून काढून ठेवू शकता. तर इथे मी चॉपिंग बोर्डवरती ही पानं एक एक काढून घेतलेली आहेत. आज आपण एक वेगळ्या पद्धतीने ही अळूवडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला प्रत्येक पानावरती बेसन पिठाचा लेप द्यायची गरज नाही. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पानं अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहेत. नंतर सुरीने ही पानं आपल्याला कट करून घ्यायची आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही पानं अशा प्रकारे फोल्ड करून त्यावरती सुरीने कट लावायचा आहे आणि त्यानंतर सर्व पानं एकत्रित हातामध्ये पकडून त्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे.
अळूची पानं बनवत असताना प्रत्येक वेळी आपण प्रत्येक पानावरती बेसन पिठाचा लेप लावतो आणि त्यावरती पानं ठेवून लेअर बनवतो. पण तसं बनवून परत आपल्याला ते फोल्ड करत असताना किंवा पानावरती पीठ लावत असताना आजूबाजूला सुद्धा पीठ लागलं जातं, हातसुद्धा आपले खूप जास्त भरतात. पण ती मोठी प्रोसेस स्किप करून एक वेगळ्या पद्धतीने आज आपण ही अळूवडी बनवणार आहोत. तर अळूची पानं ही व्यवस्थित कट करून झालेली आहेत. आता ही अळूची पानं एका मोठ्या भांड्यामध्ये मी घेतलेली आहेत. सुरुवातीला यामध्ये एक चमचा ओबडधोबड वाटून घेतलेला लसूण घालूया. त्यानंतर यामध्ये सुरुवातीला मी एक वाटी बेसन पीठ ॲड करून घेते. लागलं तर परत आपण यामध्ये ॲड करूया. यानंतर यामध्ये मसाले घालूया. चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, धनेपूड, पाव चमचा अख्खे जिरे आणि एक चमचा गूळ पावडर घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ही अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तसेच यामध्ये चिंचेचं पाणी घालण्यासाठी मी चिंचसुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण चिंचेचं पाणी ॲड करून घेऊया. इथे मी चिंचेचा कोळ तीन चमचे काढून घेतला होता, तर त्या तीन चमचे चिंचेच्या कोळमध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आपण यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला आंबट आणि गोडाचं प्रमाण कमी जास्त वाटलं तर परत तुम्ही यामध्ये गूळ पावडर त्याचबरोबर चिंचेचं पाणीसुद्धा ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ घालून आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त हे घट्ट नसावं किंवा खूप जास्त हे सैलसर नसावं. अगदी आपण ज्याप्रमाणे कोथिंबीर वडी बनवण्यासाठी त्याचं पीठ मळून घेतो अगदी तशा पद्धतीचं हे पीठ असलं पाहिजे. तर या ठिकाणी आता हे मी मळून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एखादा दोन चमचा तेलाचं मोहन घालू शकता. तुम्ही इथे बघू शकता मी चमचाने हे पीठ उचलत आहे. तर हे अशा पद्धतीचं घट्ट पीठ असलं पाहिजे. आता गॅसवरती मी एक ग्लास पाणी घालून स्टीमर ठेवलेला आहे. गॅस ऑन करून या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. ही अळूवडी स्टीम करण्यासाठी या स्टीमरमध्ये ठेवण्यासाठी इथे मी एक स्टीमरची प्लेट घेतलेली आहे. या प्लेटला आपण आता तेल लावून घेऊया आणि त्यानंतर मग यामध्ये आपण हे पीठ घालून घेऊया. तुमच्याकडे अशा प्रकारची प्लेट नसेल तर काहीच हरकत नाही. रेग्युलर जेवणामधली कोणतीही प्लेट असेल त्यामध्ये तुम्ही हे पीठ घालून थापटून घेऊ शकता आणि एखाद्या कढईमध्ये सुद्धा हे स्टीम करून घेऊ शकता.
तर अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये पीठ घातल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला हे यामध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपल्याला हे पीठ या प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अशा प्रकारची स्टीमरची प्लेट असेल तर आपल्याला हे पीठ थापटवून घेताना काळजी घ्यायची आहे. खूप जास्त प्रेस करून तुम्ही हे पीठ थापटवून घेतलं तर या स्टीमरच्या प्लेटला खालून छिद्र आहेत, त्यामधून हे पीठ बाहेर येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला अगदी हलक्या हाताने हे पीठ यावरती एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आता हे पीठ पसरवून झालेलं आहे. आता यावरती आपण तीळ घालून घेऊया. तीळ हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण ही अळूवडी तळल्यानंतर यासोबत ते वरती लागलेले तीळ खाताना दाताखाली खूप छान लागतात आणि याची चव आणखीनच जास्त वाढते. त्यामुळे शक्य असेल तर तीळ नक्की घाला, तीळ नसतील तर काहीच हरकत नाही. तशीसुद्धा ही अळूवडी खायला खूप छान लागते. तर इथे मी जवळपास दोन मोठे चमचे तीळ यावरती छान पसरवून घेतलेले आहेत. आता हे तीळ एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने यावरती थोडंसं प्रेस करून घेऊया, त्यामुळे ते पिठामध्ये अगदी व्यवस्थित बसले जातील. स्टीमरसुद्धा गरम झालेला आहे. आता यामध्ये ही प्लेट आपण अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घेऊया. ही अळूवडी स्टीम करण्यासाठी आपल्याला सुरुवातीचे पाच मिनिटं हाय फ्लेमवरती आणि नंतरचे पाच मिनिटं लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. एक दहा मिनिटांमध्ये ही अळूवडी तयार होते. इथे दहा मिनिटं झालेले आहेत आणि यावरचं मी झाकण काढलेलं आहे. आता ही आपण स्टीमरमधून ही प्लेट बाजूला काढून घेऊया. जर ही प्लेट आपण तशीच मध्ये ठेवली तर त्यावरती वाफेचं पाणी पडतं आणि ही अळूवडी ओलसर होते. ही अळूवडी स्टीम झाल्यानंतर टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने ती चेक करायची आहे. जर व्यवस्थित स्टीम झाली असेल तर ती प्लेट बाहेर काढायची आहे. थोडीशी कच्ची वाटली तर एक पाच मिनिटं परत तुम्ही ठेवू शकता. आता ही अळूवडी मी डिमोल्ड केलेली आहे. आता ही आपण कट करून घेऊया. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे मी अळूवडी कट करून घेतलेली आहे आणि त्यावरती लावलेल्या तिळामुळे त्याचा लुक खूप छान येत आहे. हे कट करत असताना गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, त्यामुळे ही अळूवडी आतून सुद्धा खुसखुशीत होते. गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर ही अळूवडी वरून करपली जाते आणि आतून तशीच ती मऊ राहते, कारण ही आपण स्टीम केलेली आहे त्यामुळे ती कच्ची वगैरे राहणार नाही. तुम्ही अशी ही शॅलो फ्राय करून खाऊ शकता. तर मध्यम आचेवर आपल्याला हे छान असं चारी बाजूने छान तळून घ्यायचं आहे.
तर ही अळूवडी तळून घेण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक वडीला खूप छान असे लेयर्स पडलेले आहेत आणि आतून सुद्धा ही पोकळ अशी झालेली आहे. ही अळूवडी तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची नाही, कारण ही अळूवडी तळत असताना गॅसची फ्लेम तुम्ही लो ठेवली तर याचे जे लेयर्स आहेत ते तेलामध्ये ओपन होतात आणि ती अळूवडी तेलामध्ये पूर्णपणे उकलली जाते. त्यामुळे आपल्याला मध्यम आचेवर ही अळूवडी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे आणि चमचाने अशा प्रकारे याच्या बाजू आपल्याला सतत पलटून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं की ही अळूवडी चारी बाजूने अगदी एकसारख्या रंगावर तेलामध्ये छान फ्राय होते. व्हिडिओ तुम्ही बघू शकता प्रत्येक अळूवडी मी चमचाने त्याच्या बाजू बदलून घेत आहे. ही अळूवडी तुम्ही शालो फ्राय सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अळूवडी नक्की करून बघा. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे खारीसारखे लेयर्स पडलेले आहेत. तर ही अळूवडी आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. त्यामुळे त्याचं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते टिश्यू पेपरवरती निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक अळूवडीचा रंग एकसारखा आलेला आहे आणि खारीप्रमाणे याला खूप सारे लेयर्स पडलेले आहेत आणि तीळ लावल्यामुळे ही अळूवडी दिसायला खूप छान दिसत आहे. राहिलेली इथे अळूवडी सुद्धा मी आता छान तेलामध्ये तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे मी अळूवडी तळून घेतलेली आहे. याचा टेक्स्चर, याचा लुक तुम्ही इथे बघू शकता. ही अळूवडी बघितल्यानंतर कोण म्हणेल की ही अळूवडी आहे. बघितल्यानंतर ही कोथिंबीर वडी वाटते, पण खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही अळूवडी आहे. अशा पद्धतीची अळूवडी नक्की करून बघा आणि कशी झाली होती ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. खूप मोठी प्रोसेस आपण इथे स्किप करून झटपट अशी ही अळूवडी बनवलेली आहे. एकाच पद्धतीने अळूवडी बनवून तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही नवी पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा. नव्या पद्धतीची ही अळूवडी किती प्रमाणात खमंग आणि कुरकुरीत झाली आहे ते बघूया. खूप खूप छान झालेली आहे आणि आंबट गोड तिखट याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि याची चव खूप जबरदस्त झालेली आहे. त्यामुळे ही अळूवडी नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर ती कशी झाली होती कमेंट करून सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.